या गौण खनिजाच्या खाणीमुळे आज या ठिकाणी अनेक तरुणसुद्धा या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. अक्षरशः आपले कामधंदे सोडून ते या ठिकाणी आपला गाव वाचावा, आपला तालुका वाचावा यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. साहेब, काय सांगाल, कशा प्रकारे आज चार दिवस तुम्हाला शासनाकडून या ठिकाणी कोणतीही मदत मिळाली नाही किंवा शासनाचा कोणताही अधिकारी, जबाबदार अधिकारी या ठिकाणी फिरकलेला नाही, आपल्या काय या ठिकाणी भावना आहेत?
नक्कीच आजचा उपोषणाचा आमचा चौथा दिवस चालू आहे आणि शासनाकडून फक्त प्रांत एक दिवस दुसऱ्या दिवशी इकडे व्हिजिट करून गेले आणि असा ठाम असा निर्णय किंवा एखादी ठाम भूमिका अशी त्यांनी काही आम्हाला सांगितलं नाही की कलेक्टरकडून आम्ही लेटर देतो, हे म्हणजे उडीउडीची भाषा झालेली आहे. आणि या ठिकाणी आम्ही आज महिला वर्गही बघा तुम्ही या ठिकाणी आलेला आहे बऱ्याच संख्येने. तसंच दोडामार्ग सरपंच संघाचे अध्यक्ष माननीय प्रवीण साहेब इकडे आले आहेत आणि आम्ही आमच्या निर्णयाशी ठाम आहे. आज चौथा दिवस असो किंवा पंधरावा दिवस असो किंवा एक महिना असो, आमचा निर्णय ठाम आहे. जोपर्यंत आम्हाला कलेक्टर करून पूर्ण क्वारी बंद किंवा भविष्यात यापुढेही तुम्हाला आम्ही कोणत्याही प्रकारची गौण खनीसाठी परमिशन देणार नाही, कायमस्वरूपी अशा प्रकारचं लेखी स्वरूपातील पत्र भेटत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही, या निर्णयाशी आम्ही ठाम आहे.
तोपर्यंत
आणि उद्यापासून उद्या उद्याची मुदत आहे आणि
उद्यापासून तीव्र
आणि उद्याची मुदत आहे एक दिवसाची. जर परवाच्या परवापर्यंत जर आम्हाला शासनाकडून कोणता ठोस पर्याय किंवा जर निर्णय एक आला नाही तर आम्ही डायरेक्ट क्वारीवर बसून उपोषण करणार.
तोच निर्णय आणि पुढचं पाऊल उचलणार.
पुढचं पाऊल, याच्या पुढचं पाऊल हे खूप तीव्र असेल किंवा आक्रमक असेल याची कृपया शासनाने दखल घ्या किंवा आमचे हां काय करेल याची किंवा आमचे जे आमचे सन्माननीय आमदार साहेब आहेत, काल दोडामार्ग ठिकाणी येऊन गेले ते, त्यांनी एक व्हिजिट ॲक्च्युली करायला पाहिजे होती इकडे.
काय करील याची हे नाही.
काल महिला दिनाच्या निमित्त ते दोडामार्गवर आले होते, त्यांनी इकडे व्हिजिट करायला हवी होती, ती झाली नाही त्यांच्याकडून. तुमच्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून मी त्यांना एक संदेश पोहोचू इच्छितो की त्यांनी लवकरात लवकर या गोष्टीची दखल घ्या.
आणि संबंधित अधिकारी पण येथे पाठवून द्यावे खात्याचे.
हां.
या ठिकाणी पाहू शकताय की हे आंदोलन दिवसेंदिवस उग्र होत चाललेलं आहे आणि अशातच इथले तरुण वर्ग असतील किंवा हे आंदोलक आहेत ते उद्याची डेडलाईन या ठिकाणी शासनाला देताना दिसत आहेत. एकतर आम्हाला निर्णय कळवा किंवा हा निर्णय न झाल्यास आम्ही निश्चितपणे पुढचं पाऊल उचलू असं या ठिकाणी या आंदोलकांचं म्हणणं आहे. त्यामुळे शासनाने याची त्वरित दखल घ्यावी अशी त्यांची या ठिकाणी मागणी आहे. डिस्ट्रिक्ट सिंधुदुर्ग न्यूजसाठी प्रमोद गवस, खानयाळे, तालुका दोडामार्ग.